माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण यांच्या तसेच बदलापूर पश्चिम शनीनगर येथील यमन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे यंदाही श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाभंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. सन दोन हजार तीन पासून हा दत्त जयंती उत्सव सातत्याने साजरा करण्यात येत असून मोहनानंद नगर, सर्वोदय नगर तसेच शहरातील विविध ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात भाविक श्री दत्तांचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी करत असतात. या ठिकाणी श्री दत्तांचे दर्शन घेतल्यानंतर भक्तांच्या मनोकामना पूर्ण होत असल्याचे राजेंद्र चव्हाण यांनी म्हटले आहे.
बदलापूर शहरात दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात सा- पा- साजरा होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. शनीनगर परिसरात देखील दत्त मंदिरात सकाळपासूनच अनेक भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केली असल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. दर्श दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचं देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे आणि भंडारा देखील त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी आयोजन करण्यात येत असतो. अधिक माहिती आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील तुम्ही कार्यक्रम आयोजित केला?
दोन हजार तीन पासून दत्त जयंती यमन कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजे मी ग- यमन कोऑपरेटिव्ह सोसायटी सदस्य आहे. दोन हजार तीनला आम्ही इथे संकुलामध्ये राहायला आलो, त्यापासून अविरतपणे चालू असतं. म्हणजे हा भां महाभंडारा शनीनगर, सर्वोदयनगर, परत अ, मोहनानंद नगर आणि पंचकृषीमध्ये प्रख्यात आहे. इथे दत्त भगवानचं आपण दर्शन घेतलं तर बरेचसे विघ्न दूर होतात आणि व्यापारात म्हणा, आपलं सामाजिक म्हणा, राजकीय इच्छाशक्ती तशी पूर्ण होण्याचे एक देवस्थान आहे. या देवस्थानाच्या माध्यमातून असंख्य भक्त इथे जोडलेले आहेत आणि अशाच प्रसंग हा भंडारा फार मोठ्या प्रमाणात दरवर्षी होत असतो. पण कोविडच्या नंतर साधारणतः हा भंडारा थांबलेला होता आणि आज पुन्हा तो त्याच जल्लोषात मोठ्या प्रमाणात चालू चालू झालेला आहे. आणि आज आपण ब- प्रत्यक्षात बघताय की तशी भक्तांचा जनसागर लोटलेला आहे. या ठिकाणी विधिवत सगळे कार्यक्रम होतात, पूजा व पूजन होतं, पा अं, दत्ताचा पाळणा, दत्त दत्त भगवानचा पाळणा केला जातो. आणि एवढा मोठा उपक्रम आज बघितला असता तुम्ही की हा भंडारा फार मोठा भंडारा चालू आहे. यामध्ये एकमेव कारण म्हणजे यमन कोऑपरेटिव्ह सोसायटी हा सदस्य आणि ह्या कुटुंबिक वातावरणात आहे. इथं आम्ही दोन हजार तीन पासून गुणगोविंदाने राहतो आणि सगळे म्हणजे वडील आणि मुलं असा हा नाता असलेला हा कुटुंब आहे. पण ह्या परिवारात ज्या ज्या वेळेस आनंद उत्सव असतो तो हा परिसर त्याच्यामध्ये येतो. आपला अं, शनीनगर परिसर म्हणा, मोहनानंदनगर परिसर, सरोजनगर परिसर, गांधीनगर परिसर असा हा परिसर या या वास्तूमध्ये येऊन आपलं भक्तिभाव रूप दाखवतो. आणि ह्या महाप्रसादाचा दरवर्षीप्रमाणे म्हणजे आता कोविड नंतर आज पहिल्यांदा झाला, पण दोन हजार तीनची याला पार्श्वभूमी आहे. आणि अशा प्रकारचं धार्मिक कार्य कार्यक्रमामध्ये आम्ही सरळ सदैव सगळ्यांच्या बरोबरही असतो आणि हीच आमची जनतेची नाळ आहे.
Lokpalak news, Badlapur.